बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने अहमदनगर लोकसभा दक्षिणच्या उमेदवारीसाठी रावसाहेब काळे पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. सावेडी श्रीराम चौक येथे झालेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत एकमताने काळे यांच्या नावावर उमेदवारीसाठी शिक्कामोर्तब करण्यात आले. बामसेफच्या सर्व आघाडींनी काळे यांना पाठिंबा दर्शवला. भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी इम्पाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रणनवरे, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, बहुजन क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष युसुफ शेख, भारतीय ख्रिश्चन मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पास्टर अजय देठे, भारतीय बेरोजगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राहुल पगारे, मुस्लिम मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खालिद खान, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, महिला जिल्हाध्यक्षा तनिष शेख आदी उपस्थित होते. देशाच्या सेवेसाठी ही उमेदवारी स्वीकारली असल्याचे यावेळी बोलताना उमेदवार रावसाहेब काळे पाटील यांनी स्पष्ट केले.
अहमदनगर दक्षिण मतदारसंघामध्ये खासदारकीच्या बहुजन मुक्ती पार्टीतर्फे माननीय रावसाहेब काळेसाहेब यांना आपण इथं उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी आपल्या भारताचं स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय हे अबाधित राखण्यासाठी आणि भारताची लोकशाही वाचवण्यासाठी, राज्यघटना वाचवण्यासाठी ते निश्चितच प्रयत्न करतील आणि आपल्या संपूर्ण शहाण्णव टक्के जनतेला ते सर्व प्रकारच्या सुखसुविधा देतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून बाळगतो. थांबतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.
शंकर काळे पाटील, आज खरोखर आनंद होतो की त्यांना आज खासदारकीचे उमेदवारी आज आपला जो हक्काचा पक्ष आहे बहुजन मुक्ती पार्टी यांनी दिलेली आहे, याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आमचा सर्व दलित, ख्रिस्ती आणि ख्रिश्चन समाज त्यांच्या पाठीमागे आहे असा मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
भाग में जो हमारे काळे पाटिल जो खासदारकी को खड़े रह रहे, पूरा मुस्लिम समाज उनके ही पीछे रहेगा और आने वाले खासदार वही होंगे हमारे इंशाअल्लाह ताला. ये हमारी दुआ है, भगवान से प्रार्थना है.
मी आज बहुजन मुक्ती पार्टी अहमदनगर दक्षिणचे लोकसभा उमेदवार सन्माननीय रावसाहेब शंकर काळे पाटील यांना अधिकृत घोषणा करतो आणि त्यांनी उद्याची उमेदवारी त्यांनी निर्भीडपणे या जिल्ह्यामध्ये करावा असं मी त्यांना विनंती करतो. आमच्या बामसेफच्या सर्व विंग्स त्यांच्या पाठीमागे आहेत, त्यामुळे त्यांनी कुठलीही मनामध्ये शंका न बाळगता आपण भावी उमेदवार नव्हे तर भावी लोकसभेचे प्रतिनिधी राहणार आणि दिल्लीमध्ये आमचे सगळे हक्क आणि अधिकार आम्हाला परत बहाल करणार, त्यासाठी आपली निवड केलेली आहे. धन्यवाद साहेब. आपण पुढील
या ठिकाणी भारतीय बहुजन मुक्ती पार्टी यांनी जी मला उमेदवारी दिली आहे, मी तिचा स्वीकार करून शंभर टक्के मी उमेदवारी करणार आहे. आणि या ठिकाणी आज मी या भारत मुक्ती मोर्चा या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आज घोषणा झालेली आहे आणि या बैठकीमध्ये आमच्या जिल्ह्याचे बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराजे भोसले, यानंतर भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाषजी आल्हाट, बहुजन क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष युसुफ भाई शेख, भारतीय ख्रिश्चन मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पास्टर अजय देठे, भारतीय बेरोजगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राहुल पगारे साहेब, भारतीय मुस्लिम मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खालिद शेख, धडक जनरल संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार साहेब, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोदजी साळवे, छावा संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष तनिष शेख, अनिल साळवे साहेब, उमेद फाउंडेशनचे वाडणे साहेब, जाधव साहेब, या सर्व पदाधिकारी ज्या बामसेफच्या सर्व युनिट्स आहेत आमच्या नगर जिल्ह्यामधील, डॉक्टर अमर रणवरे साहेब आमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. या ठिकाणी आम्ही जवळजवळ वर्षभरापासून आमचे जे प्रोग्राम्स आणि मी दहा ते पंधरा वर्षापासून सामाजिक संघटनेत माझी जी सेवा आहे, कामगाराचे प्रश्न असतील, शैक्षणिक असतील, या संदर्भात मी पूर्ण आवाज उठवून जी माझी कार्य केलेलं आहे याची दखल घेऊन पार्टीने आज मला जी उमेदवारी दिली, मी त्या सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि मी उमेदवारी का करावी, माझा पहिला प्रश्न आहे की मी मलाच उमेदवारी का करावी. यामध्ये पहिली गोष्ट आहे, या महाराष्ट्रामध्ये जो विरोधी पक्ष नेता आहे, जो सत्ताधारी पक्ष आहे, ही सगळी मिलीजुली सरकार आहे. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यामधील भ्रष्टाचारी नेत्यांना या भाजपने धमकी दिली. भोपाळमध्ये माननीय पंतप्रधान साहेबांनी घोषणा केली की सत्तर हजार रुपये कोटीचा घोटाळा करणार आहे, अजित पवार साहेब यांना अटक करणार, यांच्यावरती कारवाई करणार. आणि तिसऱ्या दिवशी त्यांना अर्थ खात्याचं मंत्रिपद दिलं गेलं. यानंतर मुंबईमधले किरीट सोमय्या हातोडा घेऊन राणेंकडे गेले, त्यांना सुद्धा मंत्रिपद भेटलं. यानंतर आमच्या जिल्ह्याचे राधाकृष्ण विखे साहेब यांना सुद्धा एका मुस्लिम जे अतिरेकी संघटना आहे त्यांनी निधी दिला, त्यांच्यावर असे बदनामीचा कट केला आणि त्यांना सुद्धा या पक्षात घेतलं. यानंतर जे आदर्श दुसरा आहे अशोकरावजी चव्हाण काँग्रेसमधले, त्यांना आदर्श घोटाळ्यामधले भीती दाख त्यांच्यावर तक्रार केली. असे जे भ्रष्टाचारी नेत्याला घेऊन भाजपा ही सत्तेत येते. माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी यांच्या विचारधारेची ही भाजपा नाहीये आणि जे भाजपमध्ये खरोखर जे प्रामाणिक आहेत यांच्यावर अन्याय होत आहे, परंतु आता गळचेपी त्यांना तोंड दाबून बुक्क्याचा मारे, प्रामाणिकाला इथं किंमत राहिलेली नाही. याच्यासाठी भारत मुक्ती मोर्चा.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.